नमस्कार. मनोसंतुलन उपक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी डॉक्टर जितेंद्र गांधी आपल्यासमोर मानसिक आरोग्याच्या संदर्भात वेगवेगळ्या संकल्पना सादर करीत असतो आणि त्याचा मुख्य उद्देश असा आहे की दैनंदिन जीवनामध्ये आपले मानसिक आरोग्य अधिक सदृढ, अधिक परिणामकारक व अधिक आशादायक बनावं. आजचा जो एक विषय मी आपल्यासमोर मांडणार आहे तो मला खूप आगळ्या वेगळ्या पद्धतीने खरं तर तो तुमच्यासमोर मांडायचा आहे. एक कल्पना अशी करा की तुमच्याकडे बरेच मित्र आलेले आहेत आणि त्या मित्रांच्या घोळक्यांमध्ये तुम्ही बसलेला आहात आणि स्वाभाविकपणे जेव्हा आपले मित्र किंवा नातेवाईक आपल्या घरामध्ये येतात तेव्हा एक पाहुणचाराचा प्रकार म्हणून आपण त्यांना पाणी सर्व करतो. सर्वात अगोदर पाणी त्यांना पिण्यासाठी आपण देतो. आणि मग एक कल्पना अशी करा की तुमच्या घरामध्ये वेगवेगळ्या धातूचे खूप सारे पेले आहेत. मग काही सोन्याचे आहेत, काही चांदीचे आहेत, काही पितळेचे आहेत, काही स्टीलचे आहेत, काही लोखंडाचे आहेत. असे वेगवेगळ्या धातूचे खूप सारे पेले आहेत. आणि मग हा प्रयोग करण्यासाठी आणि मानवी वृत्तीचा विचार करण्यासाठी एक विचार असा करा की एका ट्रेमध्ये तुमचे जेवढे मित्र असतील, समजा दहा मित्र असतील, तर दोन ते तीन ग्लास चांदीचे घ्या, दोन ते तीन ग्लास स्टीलचे घ्या, दोन ते तीन ग्लास पितळेचे घ्या आणि असं दहा बारा पेल्याने भरलेला जो ट्रे असेल तो तुमच्या मित्रांच्या समोर घेऊन जावा. आणि मग जेव्हा ते वेगवेगळ्या धातूचे ग्लास तुमचे मित्र बघतील तेव्हा प्रत्येकाला असं वाटेल की मला तो सोन्याचा ग्लासमध्ये पाणी प्यायचं आहे किंवा हा चकचकीत जो चांदीचा असेल लोक त्याच्याकडे जास्त आकर्षित होतील किंवा सोन्याच्या ग्लासकडे जास्त आकर्षित होतील. चांदीच्या किंवा तांब्याच्या किंवा इतर वेगवेगळ्या धातूच्या पेल्यांकडे तेवढे आकर्षित होणार नाहीत. आणि मग तुम्हाला स्वाभाविकच असं लक्षात येईल की सर्वात अगोदर जी पेले उचलल्या जातील ते कदाचित चांदीचे असू शकतील किंवा सोन्याचे असतील. आणि मग क्रमाक्रमाने मग वेगळ्या पेल्यांकडे लोक येतील. आणि पाणी पिताना ज्यांच्याकडे सोन्याचा किंवा चांदीचा पेला आलेला आहे तेव्हा जेव्हा ज्याच्याकडे सोन्याचा पेला आलेला आहे त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघा, ज्याच्याकडे चांदीचे आलेला आहे त्याच्या चेहऱ्याकडे हावभाव बघा, आणि ज्याला साधा स्टीलचा ग्लास मिळालेला असेल त्याच्याकडे किंवा त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघा. आणि इतरांकडे बघून ते कदाचित म्हणतील की मला तर स्टीलचाच ग्लास मिळालेला आहे, खरं तर मी थोडंसं अजून चांगल्या पद्धतीने पटकन ग्लास घेतला असता तर मला सोन्याचा मिळाला असता. आणि मग सोन्याचा ग्लास, चांदीचा ग्लास, पितळेचा ग्लास, तांब्याचा ग्लास याच्यावर चर्चा सुरू होईल. आणि इथंच हा महत्त्वाचा मुद्दा मला तुम्हाला मह सांगायचा आहे की जिथून मला तुमच्यासमोर एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की आपलं आयुष्य आणि हे हा जो प्रकार मी तुम्हाला सांगितला याच्यामध्ये फार साधर्म्य आहे, त्याच्यामध्ये फार महत्त्वाचा संदेश मला आपल्याला द्यायचा आहे. तो असा आहे की कोणाचंही त्या ग्लासमध्ये उपलब्ध असलेल्या पाण्याकडे लक्ष नाही आहे किंवा तो पाण्याला एन्जॉय करत नाही आहे, तो त्या ग्लासलाच एन्जॉय करतो किंवा त्या ग्लासला बघून तो दुःखी पण होतो आहे. याचाच अर्थ काय की आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जे मिळालेलं लाईफ आहे ते आपल्याला महत्त्वाचं वाटत नाही, पण त्याला कुठलं कवर आहे. जसं पेल्यामध्ये मला फक्त पाणी पिण्यासाठी मला तो पेला वापरायचा आहे, त्यामुळे तो चांदीचा असला काय सोन्याचा असला काय त्याने फरक पडत नाही. माझी तहान जो आहे तो ग्लास भागवणार नाही, तर त्याच्यामध्ये उपलब्ध असलेलं पाणी भागवणार आहेत. त्याच पद्धतीने मला ग्लासची तितकं घेणं देणं नाही, त्या पाणी माझ्यासाठी महत्त्वाचं आहे हा विचार आपल्या मनामध्ये येत नाही. आणि त्याच पद्धतीने आपल्या लाईफमध्ये सुद्धा आपलं आयुष्य आपल्याला महत्त्वाचं आहे, त्याचं आउटर लेअर महत्त्वाचं नाही, त्याच्या आजूबाजूला कोण आहे, त्याच्या आजूबाजूला कुठल्या घटना घडत आहेत ते महत्त्वाचं नाही, तर त्याच्यामध्ये उपलब्ध असलेलं जे लाईफ आहे ते महत्त्वाचं आहे. आणि मला हाच निरोप तुम्हाला द्यायचा आहे की आपण प्रिफरन्स कशाला देणार आहोत, ग्लासला की ग्लासमध्ये उपलब्ध असलेल्या पाण्याला. त्यामुळे आपलं लाईफसुद्धा तसंच आहे. आपण आउटर लेअरलाच खूप बघतो, आपल्याकडे घर आहे, गाडी नाही, हे आहे, ते नाही, हे असायला पाहिजे, ते असायला पाहिजे. पण जे उपलब्ध आहे, जे तुमच्या हातामध्ये आहे, जे प्रेशियस आहे, ज्याने तुमची तहान भागणार आहेत किंवा जे तुम्हाला आतून तृप्त करणार आहेत, ते आयुष्य उपलब्ध होत असताना हे बाह्य बाह्य जगतातले जे आउटर आहेत, बाह्य जगतातले जे इन्सिडन्सेस आहेत ते फारसे मॅटर करायला नाही पाहिजे. त्याची उपयुक्तता आपल्या आपल्या ठिकाणी आहेच, त्याच्याबद्दल काही दुमत नाहीच, परंतु तेच म्हणजे आयुष्य आहेत हा भ्रम आपला लवकरात लवकर दूर व्हायला पाहिजे. तर ही संकल्पना तुम्हाला कशी वाटली तर हे आपण अभिप्राय नक्की कळवावा. आणि त्यामुळे तुम्हाला ग्लास हवा आहे की ग्लासमध्ये उपलब्ध असलेलं पाणी हा निर्णय मात्र तुम्हाला घ्यावा लागणार. Thank you so much one and all. आणि तुमच्या मतांची, तुमच्या अभिप्रायाची मी वाट बघत आहे. Thank you so much one and all. Have a wonderful day to all of you.